काय तुम्ही टायमर करता सांगा ना मग मला, काय टायमर करता?
टाइमवर गेलं तर तुम्ही जेवता का? रात्री 9 वाजता स्वयंपाक झाला, तुम्ही किती वाजता जेवले दादा?
ते नको सांगू कोमल मला, ते स्वयंपाकाचं सांगू नको.
ते 10:30 वाजता जेवले.
स्वयंपाक म्हणजे सगळे कामं नसतात, भांडे कपडे सगळं काय असतं त्यात.
ते स्वयंपाक जेवण आवरलं का?
दे देख जप्पा मठ्ठ. आणि ही इकडे माझ्याजवळ बसलेली आहे. आई नाही येते जरा माझ्याकडे सांभाळायची. माझं सध्याचं वेट आहे 89 किलो, 89 म्हणजे जवळपास 90च्या जवळपास तुमचा ओमदादा गेलेला आहे.
नाही
आणि लवकरच ओमदादा 100 क्रॉस करेल असं बऱ्याचशा लोकांना वाटलं होतं.
नाही नाही.
पण तर ही परी बघा जरा पण ऐकत नाहीये, किती बंड किती डॅम्बीज झाली ही परी. ही बुटं घालून फिरायला लागली घरात, बाहेर काढणं ते. आणि इकडे पिऊ बघा. हाय पिऊ, कशी आहेस तू? आई गावाला गेली तुला करमत नाही बाळा. चप्पल काढ तिकडं, बुटं काढ, बुटं तिकडे काढ पहिली. तू तू ऐकत नाही का माझं? ठेवलं का तिथं? का बेटा? मम्मी कुठे गेली? हां, पिऊ कोणाची बहीण आहे?
माझी.
तुझी बहीण आहे का? मग तू परेशान का बरं करते तिला? इकडे काय डॅम्बिस परी, तिथे जाऊ नको हा, तिथं करंट आहे, तिथे जाऊ नको हा. दादा हिला वडा इकडं. हे बाई पोरगी तुमच्या सामनासोबत खेळायली पा. कोमल हिला आवर नाही, हिला पाय नाही.
अरे अरे नको गं व्हायचं असेल बघ.
ते पाय तिकडे पाय काय करली ती. दे देख जप्पा मठ्ठ. आणि ही इकडे माझ्याजवळ बसलेली आहे. आई नाही येते जरा माझ्याकडे सांभाळायची, शाळा लागलेली हिची, आहे की नाही? हो की नाही? हो, माझ्याकडे शाळा लागलेली आहे तुला सांभाळायची, आहे की नाही? आता तुला मम्मीने मारला, आता मी फटका देईन ना. आणि मी दम्माने मारणार, मी लय जोरात मारीन. हा काय ग तुझं काय? हा काय तुझं? हे बघा जरा डाएट गेट काय फॉलो करणं चालू आहे जरा वेट कमी करण्यासाठी. हे माझ्यासाठी दूध आणलं एवढं.
दूध नाही हो.
मग हे ताक आहे बघा, हे ताक पिणं चालू आहे अर्धा अर्धा लिटर.
ताक आहे.
कितीला घे तिला, तिला उचल उचल उचल. तुला प्यायचंय का ताक? प्यायचंय का? प्यायचंय का? प्यायचं का? तोंडात बोट नको घालू डॅम्बिस परी. तर माझं जे हे अवतार केलंय ना त्या बंड परीनं केलाय. ती कालपासून एवढा त्रास द्यायला लागली. त्रास म्हणजे आई नाही म्हणून का काय कळायला नाही, पण ती जरा त्रासच द्यायला लागलेली आहे. हटकून करते काय काय माहीत नाही. आणि इकडे माझ्याकडे कोमल बसलेली. हाय कोमल, कशी आहेस तू?
कशी आहेस?
मस्त.
मस्त आहे कोमल. मी एक मिनिट कॅमेरा पुसतो. हा, तर काय विषय आहे पिऊबाईचा आपल्या?
काय नाही.
का ग पिऊबाई, पोट भरलं की शांत बसायचं, पोट खाली झालं की जोर जोरात बोंबलायचं. हा, हे डेली रुटीन तुम्ही सोडणार कधी मला तुम्ही सांगा बरं, स्पष्ट एका शब्दात सांगा.
भूक लागल्यावर कोणी रडत? मोठे माणसं रडत आता भूक लागल्यावर.
एवढं एवढं
पण ते छोटे बच्चा आहे ना.
तर असा विषय आहे. आणि राहिला प्रश्न तुम्ही विचाराल की आई आज येणार आहे का, तर आई अजून शनिवारपर्यंत येत नाही. आई येणार आहे शनिवारच्या दिवशी. तर त्या आईचा काय विषय आहे काय नाही, आता तिकडं मावशीचा विषय काय आहे. मावशीला आता 2-3 दिवस झाले आंघोळ वगैरे नाही येत. आई म्हणे मी शुक्रवारी शनिवारी येते म्हणे, मावशीला आंघोळ वगैरे घालून सलाईन लावून वगैरे व्यवस्थित करू. कारण की तुम्हाला जसं लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मामाला पण मूलबाळ नाही आहे आणि मावशीचं लग्न झालेलं नाही आहे, त्यामुळे ते तिघंजणच राहतात, मामी मामा आणि मावशी हे तिघंजणच राहतात. आता तिकडं कुठलाही आता मामाकडं पण नाही का आमच्या मोबाईल नाही बघा स्क्रीन टचचा, तर मग त्यांच्याकडं व्हिडिओ कॉल पण करता येत नाही, तर त्यामुळे बघता पण येत नाही काय चाललंय काय नाही. जर कोणी तुम्हाला ताईनं मागच्या वेळेस सांगितलं, जर कोणी जवळपास असेल पातूर नंदापूरच्या तर त्यांना एकदा भेटा तिथं जाऊन, आईला आहे नाही का, हो की नाही, मावशीला वगैरे बघाय बाबा आम्हाला सांगा कसे काय, कारण की त्या फोन वगैरे काहीच करू शकत नाही. तो विषय मोठा मोठा आळस देणं चालू आहे, तर तो विषय आहे. त्यामुळे म्हटलं चला शेअर करूया. मला जायचं आता दुकानामध्ये. आणि कोमल काय माहिती का, पटापटा पटापटा आवरतच नाही. कोमल आणि रोहिणी एवढ्या स्लो आहे, माझ्या जगातल्या दोन सगळ्यात स्लो बायका पाहिलेल्या आहे मी, आणि त्या आहेत कोमल प्लस रोहिणी. आता तुम्ही रोहिणीची बाजू घेऊन म्हणत असाल रोहिणी नाही आहे कोमल आहे, पण घरामध्ये मी राहतोय. तुम्ही 11 मिनिटाच्या व्हिडिओमधून जज नाही करू शकत की कोण किती फास्ट आहे आणि कोण किती स्लो आहे. मी कोमललाही स्लो म्हणतोय आणि रोहिणीलाही स्लो म्हणतोय. जेव्हा आई असती तेव्हा ते पटापटा पटापटा काम होते. आता 10:30 वाजले, अजूनही बाई बसून आहे आणि ती बाई पण अजून आवरायचं बाकी आहे. तर त्यांचा असा विषय आहे, तर ही पोरीमुळं बसून आहे आणि ती आता होणार आहे बाळामुळं. ओके, तर ती आता परी गेलेली तिला वरती, परीला पण जाय शिरा काहीतरी खायचं आहे. तर आता दोघीपैकी देईन कोणतरी बनवून.
स्लो आहे काय?
स्लो म्हणजे सुपर स्लो, स्लोमध्ये पण सगळ्यात शेवटचा नंबर आहे तुमचा, कळालं का?
एवढं पण स्लो नाही, ते कोणतं स्लो म्हणतात.
काय तुम्ही टायमर करता सांगा ना मग मला, काय टायमर करता
टाइमवर गेलं तर तुम्ही जेवता का? रात्री 9 वाजता स्वयंपाक झाला, तुम्ही किती वाजता जेवले?
ते नको सांगू कोमल मला, ते स्वयंपाकाचं सांगू नका.
दादा ते 10:30 वाजता जेवले.
स्वयंपाक म्हणजे सगळे कामं नसतात, भांडे कपडे सगळं काही असतं त्यात,
ते स्वयंपाक जेवण आवरलं का बाकी सगळं आवरता येतं बायांना.
ते काही नको सांगू मला. ते आई असती म्हणून तुमचं पटापटा पटापटा काम होते, नाही तर काही नाही होईल. इकडे इकडे माझ्याकडे
कशाला कशाला?
ये, इकडं मी येतो इकडे.
हा
इकडे मी देतो नाही, <laughs> खाली ये, मी देतो चल. हा मम्मी मम्मी फोन दे, मला पाहायचं आहे. खाली ये तू, मी देतो ना. हा, चल सांग तुला काय पाहिजे, काय पाहिजे सांग, काय पाहिजे सांग. सगळ्यांना हाय कर, नमस्कार कर ना सगळ्यांना एकदा. म्हणा तुम्ही कसे आहात तुम्ही, मग मी देतो तुला. ए, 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 ए. त्या पिऊ कडे कोणती वाटी जाते तू? हा पिऊला का बरं मारती तू सांग मला. तू आईला बोलली होती परी,
हा बोलले. कधी येते म्हणते आई, तू कुठं गेली म्हणते आई.
तू सांगितलं ना आई मिरची आणायला गेली म्हणून,
मिरच्या मिरच्या.
नाही का? हा
एक जण म्हणतं टुच्चू घ्यायला गेलाय, एक जण म्हणते मिरची आणायला गेले, एक जण म्हणते बाहेर गेले.
अवघड आहे बाबा, खूप अवघड आहे. आणि त्या सुदर्शनची जी मुलगी आहे ना, तिचं खूप दुखतंय जरा सानवीचं, म्हणून त्यांचे पण व्हिडिओज येत नसतील. ती रडतीये खूप, तिचं डोकं गरम होत आहे बाबा, काय सांगा. सगळीकडं लहान लेकराचे आजारच चालू आहे.
आज तेच चालू साथीच आहे ना ते, थंडी ताप
तर तुम्ही तुमच्या घरी लहान बाळ असेल त्याची पण काळजी घ्या. जेवढे लोक आपले व्हिडिओज बघत असतील तेवढं सगळ्यांना सांगतोय, कारण की सध्या साथ खूप भयंकर चालू आहे, हो की नाही बाई?
व्हायरलच चालू आहे, डॉक्टरच बोलले ना.
हां हां पप्पी आता नाही, आता नाही, ती रडून परत. हां आज आंघोळ झाली का? मग या परीला घालायची असतील लगेच.
तिकडं आंघोळ घालते ती.
तिच्या माहीत नाही तिला वरती आता.
मग लाईनीला घाल लागेल आंघोळ.
तर बघा असा काही विषय आहे. आणि आपण जाऊया आता दुकानामध्ये. नाश्ता वगैरे काहीच नाही आता. सकाळ, दुपार, संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत आपल्याला ताकावर काढणं आहे. थांब ना, थांब ना, एक मिनिट बोलतोय ना मी. थांब ना, ए, सोड हात सोड
पाय तर सोड.
सोड. पप्पी घ्यायची का? पप्पी घ्यायची का? हां कोमल दिली पप्पी घ्यायची. हात खाली घे, हात खाली घे.
अरे बाबा तिकडं.
हां पप्पी घे, पप्पी घे का चल.
हा बस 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 बस.
बस बस बस, झाली झाली, लांब हो, चल. हां तर सकाळी जे आहे ना, सकाळी आपल्याला आपण अर्धा लिटर ताक घेतलं होतं एक 8:30-9 वाजता.
दिलं.
10:30 वाजले, परत अर्धा लिटर घेतलं, म्हणजे आता 1 लिटर ताक आपल्या शरीरात गेलेलं माझ्या. परत 2 वाजता एक अर्धा लिटर घेणार आहे, 2 वाजता एक 4 वाजता अर्धा लिटर घेणार आहे आणि आता 9 वाजता जेवण करणार आहे. आता बघूया ही जर्नी कशी राहते, कारण की मी चॅलेंज घेतलेला आहे, परत एकदा ते तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि तुम्हाला जर ती चॅलेंज बघायचं असेल तर माझ्या इंस्टाग्राम आयडीला जाऊ शकता, omsawale01 ह्या इंस्टाग्राम आयडीवर. तिथं व्लॉग बघू शकता तुम्ही. उद्यापासून व्लॉग येणार आहे, तर आजचा व्हिडिओ उद्या येईल तिकडे. आणि वेट लॉस जर्नी करणार आहे. तर माझं सध्याचं वेट आहे 89 किलो, 89.
बाई.
म्हणजे जवळपास 90च्या जवळपास तुमचा ओमदादा गेलेला आहे आणि लवकरच ओमदादा 100 क्रॉस करेल असं बऱ्याच लोकांना वाटलं होतं, पण ते शक्य नाही आहे.
नाही नाही.
मी परत 75वर येण्याचा प्रयत्न करणार आहे. मला 15 किलो म्हणजे 14 ते 15 किलो वजन कमी करायचं आहे. बघू काय होतंय. तर <laughs> मला तर वाटतं की ही जर्नी खूप एक्साइटिंग होणार आहे, कारण की माझा तुम्हाला खरं सांगतोय मी खाण्यावर ताबा नाही आहे. जे आलं ते दाबा दब दाबतो मी. मागच मी डाएट करतो तेव्हाच कसं तरी मी कंट्रोल केलं. माझ्यासमोर जर की कोणी खात असेल तर मी नाही कंट्रोल करू शकत. पण आता तोच खूप मोठा टास्क आहे, बघूया काय होतं. तर माझ्या मिनी ब्लॉगमधून मी तुम्हाला शेअर करेल तशा त्या न्यूज. आणि आई नाही आहे तर यांची परेशानी होती, मला मज्जा येते बघायला. मज्जा कशामुळे येते माहिती का, की यांनाही कळालं पाहिजे की अंगावर जेव्हा काम पडतं ना तेव्हा कसं होतं काय होतं, तो अनुभव पण यायला पाहिजे. त्यामुळं ठीक आहे, आई अजून 4 दिवस नाही यायला पाहिजे, आई तिकडेच राहायला पाहिजे आणि यांची थोडी परेशानी व्हायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट्समध्ये सांगा काय. तर चला आता मी जातोय दुकानामध्ये आणि ह्या परीचं काय करायला पाहिजे ते सांगा बरं. ही परी खूप बंड होत जाते. तुम्ही म्हणता परीला पाळणाघर, आमच्याकडे पाळणाघर नाही आहे, 1-2 असतील ते पण बघावं लागेल जाऊ तिथं पाळणाघर वगैरे किंवा शाळा जी असते तिला शाळेत टाकायचं आहे. तुम्हाला सांगायचं आहे, खूप मोठी गुड न्यूज होती ती 19 तारखेला तुम्हाला सांगणार होतो, पण ती काय कॅन्सल झाली आणि ती पुढच्या रविवारी ट्रान्सफर झालेली आहे. आता आई जर काही शनिवारच्या आधी आली तर ती गुड न्यूज तुम्हाला शनिवार रविवारीच भेटेल, पण आई जर काही नाही आली तर मग तो मागं पुढे होऊ शकतो थोडंफार. त्यामुळे बघू आता काय करता येईल. तर चला आजचा व्हिडिओ काही असाच होता, सिम्पल सिम्पल व्हिडिओ टाकतोय सध्या. आणि तुम्हाला व्हिडिओ 2 वाजता बघायची सवय आहे तर मी 2 वाजता टाकायचा प्रयत्न करतोय आणि आजचा व्हिडिओ देखील 2 वाजताच येणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटतो तुम्हाला नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.